स्वामी भक्ती लीलामृत भाग-१२. तुमच्या जीवनातील प्रत्येक पानावर स्वामींची नजर आहे. तुमच्या प्रत्येक कृतीचे ते साक्षी आहेत. जेव्हा तुम्ही एकांतातही चांगले आणि प्रामाणिक राहता, तेव्हा तुम्ही त्यांची सर्वात मोठी पूजा करत असता. तुमचे चारित्र्य हीच तुमची खरी भक्ती आहे. आयुष्याच्या विद्यापीठातील अंतिम पदवी कोणती? ती म्हणजे कोणत्याही परिस्थितीत हसतमुखाने राहणे आणि स्वामींच्या प्रत्येक इच्छेचा आनंदाने स्वीकार करणे. ज्या दिवशी तुम्ही हे शिकाल, त्या दिवशी तुम्ही पदवीधर व्हाल. ही पदवी मिळवणे हेच जीवनाचे सार्थक आहे. जेव्हा तुम्ही एखादे ध्येय ठरवता, तेव्हा स्वामी त्या ध्येयाकडे जाणारा रस्ता सोपा करत नाहीत. कधीकधी ते तुमचे ध्येयच बदलून टाकतात आणि तुम्हाला अशा ठिकाणी नेऊन पोहोचवतात ज्याचा तुम्ही कधी विचारही केले नव्हते. त्यांच्या बदललेल्या योजनेवर अधिक विश्वास ठेवा. खरा आध्यात्मिक वारसा म्हणजे काय? तो पैसा किंवा मालमत्ता नाही, तर एक दृष्टिकोन आहे. तुमच्या मुलांना अशी दृष्टी देणे की ते प्रत्येक समस्येकडे एक संधी म्हणून पाहतील आणि प्रत्येक परिस्थितीत स्वामींवर विश्वास ठेवतील. हा दृष्टिकोनच त्यांचे खरे रक्षण करेल. भक्तीच्या प्रवासात मी हा शब्द हळूहळू नाहीसा होऊ लागतो. मी केलेचे रूपांतर ते झाले मध्ये होते आणि शेवटी स्वामींनीच केले यावर शिक्कामोर्तब होते. ज्या दिवशी तुमचा मी पूर्णपणे संपेल, त्या दिवशी तुम्ही स्वामींमध्ये पूर्णपणे मिसळून जाल. आपले जीवन म्हणजे एक सोर्स कोड आहे आणि स्वामींची शिकवण ही त्याची प्रोग्रॅमिंग लँग्वेज आहे. जेव्हा तुम्ही त्यांच्या शिकवणीनुसार जीवन जगता, तेव्हा तुमच्या जीवनात चुका, बग्स आणि अडचणी, एरर्स कमी येतात. तुमच्या जीवनाचा कोड स्वामींच्या भाषेत लिहा. आयुष्यात आलेल्या प्रत्येक संकटाला एक रेस्क्यू ऑपरेशन समजा. जिथे जगातील सर्व बचाव पथके अपयशी ठरतात, तिथे स्वामींचे अदृश्य बचाव पथक आपले काम सुरू करते. हे पथक नेहमीच यशस्वी होते आणि तुम्हाला सुरक्षित बाहेर काढते. तुम्ही सर्वात सुरक्षित हातांमध्ये आहात. तुम्ही तुमचे हृदय जेव्हा स्वामींना राहण्यासाठी देता, तेव्हा ते फक्त भाडेकरू म्हणून राहत नाहीत, तर ते त्याचे मालक बनतात. त्यानंतर त्या घराची म्हणजे हृदयाची सर्व देखभाल, सुरक्षा आणि शांती ही त्यांची जबाबदारी बनते. तुमचे हृदय त्यांच्या स्वाधीन करा. जग तुमचा बायोडेटा तुमच्या शिक्षणाने आणि नोकरीने बनवते, पण स्वामी तुमचा बायोडेटा तुमच्या श्रद्धेने आणि चारित्र्याने बनवतात. जगाचा बायोडेटा इथेच राहतो, पण स्वामींनी बनवलेला बायोडेटा तुमच्या आत्म्यासोबत जातो. तुमचा खरा बायोडेटा सुंदर बनवा. तुम्हाला भेटणारी प्रत्येक व्यक्ती ही एक दैवी भेट म्हणजेच डिवाइन अपॉइंटमेंट असते, जी स्वामींनी तुमच्यासाठी ठरवलेली असते. कोणी तुम्हाला मदत करण्यासाठी येते, तर कोणी तुम्हाला काही शिकवण्यासाठी. प्रत्येकजण तुमच्या भल्यासाठीच आलेला असतो. प्रत्येक व्यक्तीमध्ये स्वामींना पाहण्याचा प्रयत्न करा. जगाच्या गोंगाटात शांती कुठे शोधायची? ती तुमच्या दोन विचारांच्या मधल्या शांत जागेत लपलेली आहे. ही जागा रिकामी नाही, ती स्वामींच्या अस्तित्वाने भरलेली आहे. या शांततेतच स्वामींचा खरा संवाद असतो. गोंगाटात नाही, तर मौनात स्वामींना शोधा. जेव्हा तुम्ही प्रार्थनेतून उठता, तेव्हा प्रार्थना संपत नाही, तर खऱ्या अर्थाने सुरू होते. प्रार्थनेनंतर मिळणारी शांती आणि स्पष्टता हाच तो दैवी प्रकाश आहे जो तुम्हाला दिवसभर मार्ग दाखवतो.
प्रार्थनेच्या या आफ्टरग्लोमध्ये जगायला शिका. आयुष्याचा घाट रस्ता खूप अवघड आणि धोकादायक आहे. प्रत्येक वळणावर कोसळण्याची भीती वाटते. स्वामींवरची श्रद्धा ही त्या रस्त्याला लावलेली एक अदृश्य पण मजबूत संरक्षक कथडी आहे. ती तुम्हाला दिसत नसली तरी तुमचे प्रत्येक क्षणी रक्षण करते. तुमचे मन एका फिल्टरसारखे आहे, ज्यातूनच स्वामींची कृपा तुमच्या आत्म्यापर्यंत पोहोचते. जर हे फिल्टर अहंकार आणि शंकेच्या कचऱ्याने भरलेले असेल तर कृपा आतमध्ये कशी पोहोचणार? नामजपाच्या पाण्याने रोज तुमच्या मनाचे फिल्टर स्वच्छ करत जा. कोणत्याही मोठ्या चमत्काराची वाट पाहण्याची गरज नाही. तुम्ही तुमचा कालचा कठीण दिवस यशस्वीपणे पार केलात, हाच तुमच्यासाठी सर्वात मोठा आणि जिवंत चमत्कार आहे. त्यांच्या कृपेचे छोटे छोटे पुरावे रोज अनुभवा. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.